नवीन वर्ष आपणास व आपल्या कुटुंबियास सुखसमृद्धीचे, भरभराटीचे आणि आनंदमय जावो हीच सदिच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र उर्फ भाऊ पालकर साहेब, शिवसेना बांधकाम कामगार सेना कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख, शिंदे गट, राहणार पालकरवाडी, तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. पत्रकार समाज मनाचा आहे, त्यात सत्याचे प्रतिबिंब असावे, कारण पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असून बेमुरवत समाज घटकांना व राज्यकर्त्यांना वठणीवर आणण्याचे काम सजग पत्रकारिता करत असते, म्हणूनच त्यात सत्याचे प्रतिबिंब असावे, असे प्रतिपादन निवृत्त प्राचार्य एम डी पाटील यांनी केले. ते कोल्हापूर येथील जीव बाणाना ज्येष्ठ नागरिक संघ आयोजित राष्ट्रीय मराठी पत्रकार दिनानिमित्त कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी उद्योगपती श्रीकांत पाटील माजगावकर होते. विजयकुमार तुप्पद, अंबाजी इंगळे सरकार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. उद्योगपती श्रीकांत पाटील माजगावकर म्हणाले की, आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या स्मृतींना उजाळा दिला. पत्रकारितेमुळे समाजातील उपेक्षित घटकांना न्याय मिळत असून बेमुरवत राजकारणी मंडळींना लगाम घालण्याचे काम ही पत्रकारिता करत असते, म्हणूनच त्यांना समाजाने पाठबळ द्यावे, असे त्यांनी आवाहन केले. ज्येष्ठ पत्रकार एन एस पाटील म्हणाले, पत्रकारिता हे सतीचे वाण असून त्यात सध्याचे प्रतिबिंब उठवत असताना पत्रकारांना अनेक आपत्तींना तोंड द्यावे लागते, तरीही तो समाज मनाच्या पाठबळावर सत्याचा पाठपुरावा करतो व उपेक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील असतो. म्हणूनच पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून संबोधले जाते. विष्णू कांबळे, अंबाजी इंगळे सरकार, निवृत्त पोलीस निरीक्षक विजयकुमार तुप्पद यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. स्वागत निवृत्त मुख्याध्यापक रमेश पाटील यांनी केले. कार्यक्रमात शांताराम बापू पाटील, मेजर पोपटराव निगवेकर, अर्जुन पाटील, मेहमूद मुलानी, लक्ष्मण पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. गौतम सावंत यांनी आभार मानले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.